नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे एका नवीन रेसिपीमध्ये. उन्हाळा आहे आणि मस्तपैकी जेवणासोबत आपल्याला काहीतरी चटपटीत पाहिजे असते आणि महाराष्ट्राचा फेवरेट म्हणजे मिरचीचा ठेचा. तर आज आपण मिरचीचा ठेचासोबत कैरी पण मिक्स करणार आहे, त्यामुळे कैरी आणि मिरचीचा ठेचा हा बनणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत रेसिपी बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर इथे मी कैरी, मिरची आणि एक लसूण घेतलेला आहे. लसूण सगळ्यात आधी सोलून घ्यायचा. मिरच्यासुद्धा आपण भाजून घेऊ शकतो, पण मी इथे वेगळ्या पद्धतीने बनवत आहे. अगदी पाच ते दहा मिनिटात झटपट होणारा हा ठेचा आहे. लसूण साधारण बारा ते पंधरा पाकळ्या आपल्याला सोलून घ्यायच्या होत्या आणि कैरीसुद्धा मी सोलून घेतली, मस्तपैकी कापून घ्यायची. तर कैरीचे छोटे छोटे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहे. कैरी खूप जर आंबट असेल तर आपण कमी घेतली तरी चालते. आणि मी यामधली एक मोठी फोड अशी काढून ठेवली साईडला, कारण खूप जास्त आंबट होईल असं मला वाटलं होतं. आणि हे सगळे जे छोटे छोटे तुकडे झालेले आहे, आता हे आपल्याला अजून बारीक करून घे घेतले तर चालते, नाही बारीक बारीक केले तरी चालते, कारण आपल्या मिक्सरमध्ये जर बारीक होत असेल लवकर तर थोडे जाड ठेवले तरी चालते. तर इथे मी लसूण पाकळ्या आणि कैरी जे जे छान सोलून घेतली होती आणि कापून घेतली होती ते टाकून घेतलं. आणि मिरच्यासुद्धा साधारण पंधरा वीस मिरच्या टाकून घेतल्या यामध्ये आणि दहा बारा पुदिन्याचे पानं टाकून घेतले. छान लागतात, छान लागतो याचा फ्लेवर. त्यानंतर एक चमचा जिरं, चवीनुसार मीठ यामध्येच टाकून घ्यायचं आणि अगदी थोडीशी साखर टाकायची, आपण कैरी टाकली आहे त्यामध्ये म्हणून. आणि हे मस्त गरा गरा मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता बघा तुम्ही, छान चटणी ही तयार आहे किंवा ठेचा हा तयार आहे. आणि हा मी एका प्लेटमध्ये काढून घेतला. त्यानंतर इथे मी गॅसवर तवा ठेवला, आपण ज्यावर पोळी बनवतो तोच तवा, त्यावर मस्तपैकी दोन ते तीन चमचे तेल टाकून घ्यायचं आणि यामध्ये जिरं टाकायचं. तडक्यासाठी जिरंच फक्त वापरायचं आहे आपल्याला इथे. आणि जिरं टाकल्यानंतर ही पेस्ट आपण टाकून घ्यायची यामध्ये, किंवा ठेचा हा टाकून घ्यायचा आणि मस्तपैकी परतवून घ्यायचं साधारण एक ते दीड मिनिटासाठी. याऐवजी तुम्ही मिरच्या जर अगोदर भाजून घेतल्या तव्यावर तर तुम्ही जर आता मग फ्राय केला नाही तरी चालते. एकतर मिरच्या अगोदर आपण तव्यावर फ्राय करून घेऊ शकतो किंवा अशा पद्धतीने ठेचा मस्त फ्राय करून घ्यायचा. साधारण एक ते दोन मिनिटासाठीच फक्त फ्राय करायचा, त्यापेक्षा जास्त जर झाला फ्राय तर तो ड्राय होतो आणि चवीला तो असा जळल्यासारखा लागतो, त्यामुळे जास्त वेळ फ्राय करून नाही घ्यायचा. आणि हा मस्त एका बाउलमध्ये काढून घेतला आणि अशा पद्धतीने गार्निश केला. हा ठेचा जेवणासोबत इतका छान लागतो आणि सध्या तरी मी जवळपास दर एक ते दोन दिवसानंतर अशा पद्धतीचा ठेचा बनवत आहे, जो की खूप जास्त तिखटही नाही, कारण त्यामध्ये आपण कैरी टाकलेली आहे. हवं तर तुम्ही शेंगदाणे सुद्धा टाकू शकता, मी सुद्धा यामध्ये शेंगदाणे सुद्धा वापरते. आणि अशा पद्धतीची चटणी बनवली की ती तिखट पण कमी लागते आणि कैरी असल्यामुळे थंड पण राहते, इतकं काही त्यांना गरम होत नाही आणि चवीला पण मस्त झणझणीत आंबट तिखट गोड अशी चव या ठेच्याची आहे. तुम्ही नक्की बनवून बघा. अगदी पाच मिनिटात होणारा क्विक असा हा ठेचा, खूप जास्त तामझाम लागत नाही, खूप जास्त साहित्य लागत नाही. तुम्ही नक्कीच बनवून बघा, कमेंट करून नक्कीच सांगा कसा झाला ते. पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.